शेतकरी मित्रांनो नमस्कार. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ खास करून आपण कांदा पिकावरती बनवलेला आहे. आणि कांद्यामध्ये पावसाळी हंगामात तुम्ही जर कांदा घेत असाल तर त्याच्यावरती कुठल्या कुठल्या फवारण्या करायला हव्या, कधी फवारणी करायला हव्या, फवारणी करताना कुठली कुठल्या औषधाचे कॉम्बिनेशन आपल्याला तयार करायचे आहे, त्यांचा डोस किती घ्यायचा आहे, तर ह्या सर्वांची माहिती या ठिकाणी मी दिलेली आहे. उदाहरणार्थ पावसाळी कांद्याचं फवारणीचं हे शेड्यूल आहे, नियोजन आहे, खास करून दोन हजार पंचवीस साठी. तुमच्याकडे जर कांदा पीक असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा. प्रयत्न करेल व्हिडिओ छोट्या वेळामध्ये बनवण्याचा. व्हिडिओच्या शेवटी जर माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कांदा उत्पादक शेतकऱ्याबरोबर नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी मी प्रॉपर तुम्हाला टेबल बनवून माहिती सांगणार आहे. या ठिकाणी फवारणीचा कालावधी आहे, कुठली फवारणी घ्यायची आहे, प्रमाण आहे. प्रत्येक स्क्रीनचा स्क्रीनशॉट तुमच्याकडे काढून ठेवा, जेणेकरून माहिती तुमच्याकडे सेव्ह राहील. बघा, पहिली फवारणी तुम्हाला कांदा रोप लागवडीनंतर आठ ते दहा दिवसानंतर घ्यायची आहे. जर तुम्ही थेट बियांची पेरणी केली असेल तर दिवस बदलू शकतात. तुम्हाला निदान एक दहा ते पंधरा दिवसाचा गॅप ठेवायचा आहे. म्हणजे आता हे दिवस आहेत रोप लागवडीचे. जर बी लागवड डायरेक्ट केली असेल शेतामध्ये तर अधिक तुम्हाला पंधरा दहा ते पंधरा दिवस याच्यामध्ये मिसळावे लागतील आणि दिवस काउंट करावे लागतील. पहिली फवारणी रोप लागवडीनंतर आठ ते दहा दिवसानंतर काय काय घ्यायचं आहे. सिंजेंटाचा कराटे तुम्ही दोन मिली घेऊ शकता. पाटील बायोटेकचं ऑक्सिजन म्हणून एक येतं, ते खूप चांगलं आहे, ते तुम्ही जवळपास दोन मिली घेऊ शकता. युपीएल कंपनीचं साप नावाचं बुरशीनाशक दोन ग्रॅम घेऊ शकता आणि स्टिकर अर्धा मिली. एक लिटर पाण्यानुसार प्रमाण तयार करा आणि तुमच्या कांदा पिकावरती फवारण्यासाठी याचा वापर करा. कांदा पिकातील दुसरी फवारणी रोप लागवडीनंतर अठरा ते वीस दिवसानंतर आपल्याला घ्यायची आहे. मित्रांनो, ही फवारणी तणनाशक फवारणी आहे, लक्षपूर्वक पहा. गोल नावाचं तणनाशक आपल्याला पंधरा मिली घ्यायचं आहे. त्यानंतर टर्गा सुपर नावाचं तणनाशक आपल्याला तीस मिली घ्यायचं आहे आणि झिंक आपल्याला जवळपास पंचवीस मिली घ्यायचं आहे, एकोणचाळीस पूर्णांक पाच टक्क्यामधलं. पंधरा लिटर पाण्यानुसार द्रावण तयार करा आणि तुमच्या कांदा पिकावरती ह्याची फवारणीसाठी वापर करा. कांदा पिकामधल्या दोन फवारण्या पाहिल्या, पहिली पीक संरक्षणाची, दुसरी तणनाशकाची. आता या ठिकाणी तिसरी फवारणी देखील पीक संरक्षण, टॉनिक, वाढ ह्याची आहे. जवळपास रोप लागवडीनंतर पंचवीस ते तीस दिवसानंतर ही फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. याच्यामध्ये एफ एम सी कंपनीचं मार्शल दोन मिली, सिंजेंटाचं रिडोमिल गोल्ड बुरशीनाशक आपल्याला अडीच ग्रॅम घ्यायचं आहे. मार्शल कीटकनाशक आहे, रिडोमिल गोल्ड बुरशीनाशक आहे. सुमोटोमोचं होशी, ज्याच्यामध्ये जिब्रेलिक ऍसिड शून्य पूर्णांक शून्य शून्य एक टक्क्यामध्ये मिळतं, हे टॉनिक आहे, दोन मिली आपल्याला घ्यायचं आहे. बारा एकसष्ट झिरो पाच ग्रॅम घ्यायचा आहे. स्टिकर आवश्यकतानुसार अर्धा मिली घ्यायचा आहे. एक लिटर पाण्यासाठी याचं द्रावण तयार करायचं आहे आणि आपल्या कांदा पिकावरती फवारणीसाठी याचा वापर करायचा आहे. ही तिसरी फवारणी झाली. चौथी फवारणी कांदा रोप लागवडीनंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर घ्यायची आहे. गरडा कंपनीचं पोलीस कीटकनाशक आपल्याला जवळपास अर्धा ग्रॅम घ्यायचं आहे. महाधन कॉम्बी मायक्रोन्यूट्रिएंट एक ग्राम घ्यायचं आहे. सिंजेंटाचं ॲमिस्टार टॉप बुरशीनाशक आपल्याला जवळपास मित्रांनो दीड मिली घ्यायचं आहे. गरज असेल तर स्टिकर घ्या, एक लिटर पाण्यानुसार द्रावण तयार करा आणि तुमच्या कांदा पिकावरती फवारण्यासाठी याचा वापर करा. पोलीस कीटकनाशक आहे, कॉम्बी मायक्रोन्यूट्रंट आहे, सिंजेंटाचा सिंजेंटाचा ॲमिस्टार टॉप हे बुरशीनाशक आहे. ठीक आहे. जे स्टिकर आहे मित्रांनो ते आपल्याला गरजेनुसार म्हणजे ढगाळ वातावरण असेल, पाऊस येणार येणार असेल तरच घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, पाण्याचा पीएच बॅलन्स नसेल तर पीएच बॅलन्सर नक्की अगोदर मिसळा, मग वेगवेगळे औषधं मिसळा. चार फवारणी घेतलेल्या आहेत. आता पाचवी आणि सहावी फवारणी. पाचवी फवारणी आपल्याला कांदा रोप लागल्यानंतर साठ ते पासष्ट दिवसानंतर घ्यायची आहे. पीआयचं किफन नावाचं कीटकनाशक दोन मिली, बायरचं ॲसर्गो नावाचं बुरशीनाशक तुम्ही मित्रांनो एक मिली घेऊ शकता. बायरचं अम्बिनिश अम्बिशन टॉनिक तुम्ही दोन मिली घेऊ शकता. मार्केटमध्ये जर अम्बिशन नाही मिळालं तर कुठलंही अमिनो ऍसिड किंवा फुलविक ऍसिड त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. मल्टीप्लेक्सचं ऑर्थोसिल नावाचं एक ऑर्थोसिलिसिक ऍसिड येतं, ते तुम्ही दोन मिली घेऊ शकता. स्टिकर अर्धा मिली. सांगितलेलं सर्व प्रमाण एक लिटर पाण्याचं आहे, त्यानुसार द्रावण तयार करा आणि फवारणी घ्या. खूप चांगली फवारणी आहे, आम्ही बरेच याचे रिझल्ट घेतलेले आहेत, खूप चांगले रिझल्ट आहेत. आणि कांद्याची सहावी फवारणी जवळपास कांदा रोप लागवडीनंतर ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसानंतर घ्यायची आहे. धानुकाचं फॅक्स नावाचं कीटकनाशक दोन मिली, बीएसएफचं सिग्नम नावाचं बुरशीनाशक तुम्ही त्या ठिकाणी एक पूर्णांक सहा ग्रॅम घेऊ शकता. गार्डाचं चमत्कार नावाचं टॉनिक दोन मिली, झिरो बावन्न चौतीस पाच ग्रॅम पाच ग्रॅम आणि स्टिकर अर्धा मिली. अशा प्रकारे एक लिटर पाण्यासाठी द्रावण तयार करून तुमच्या कांदा पिकावरती तुम्ही फवारण्यासाठी वापरू शकता. तर मित्रांनो स्क्रीनशॉट काढला नसेल तर काढून घ्या. पाचवी आणि सहावी फवारणी आहे. गरज असेल तर पुढे सातवी किंवा आठवी फवारणी आपल्याला करावी लागते. शक्यतो सहा ते सात फवारण्यामध्ये कांदा चांगल्या प्रकारे आपला पोचला जातो, चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी उत्पादन आपलं वाढलं जातं. कधी कधी काय होतं की कीड आणि रोगाचा प्रॉब्लेम जास्त होतो, म्हणून एखादी फवारणी आपल्याला ऍडजस्ट करावी लागते. एखादी ह्यातली कमी देखील होईल किंवा वाढू देखील शकेल, परंतु तो निर्णय आपल्याला तज्ञांच्या योग्य सल्ल्यानुसार घ्यायचा आहे. माझं या ठिकाणी आव्हान आहे शेतकऱ्यांना देखील, सल्ला नक्की घ्या, दुकानदाराचा घ्या, चांगल्या एखाद्या अनुभवी माणसाचा घ्या, परंतु सल्ला घेऊन त्या ठिकाणी फवारणीचं नियोजन करा. आणि दुकानदारांनी देखील कृपया शेतकऱ्याच्या पिकाचे फोटो पहा, सध्या परिस्थिती काय आहे, मागची फवारणी कुठली झाली, किती दिवस झालेले आहेत, सध्या परिणाम किती आहे, त्याच्यानुसार तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. आता कांद्यामध्ये या फवारणी घेत असताना आपल्याला खूप थोडीशी काळजी देखील घ्यायची आहे. म्हणजेच काय, पाऊस सुरू असताना किंवा लगेच पावसापूर्वी आपल्याला फवारणी करणं टाळायचं आहे. हवामान स्वच्छ असेल, किमान पाच ते सहा तास पाऊस न येण्याची खात्री असेल तरच आपल्याला फवारणी घ्यायची आहे. सकाळ संध्याकाळी फवारणी घ्या, सकाळी अकराच्या आत किंवा सायंकाळी चारच्या नंतर फवारणी घ्या. भर उन्हामध्ये वारा जास्त वाहत असेल त्यावेळेस फवारणी घेणं टाळा.
ठीक आहे. पावसाळ्यात औषधाचा झटका झटकन वाहून जाते, म्हणून स्टिकर वापरल्यास तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतात. मी सांगितलेलं आहे, ढगाळ वातावरण असेल, पाऊस येणार असेल तर स्टिकर नक्की वापरा. पाण्याचा पीएच बॅलन्स नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला पीएच बॅलन्सर नक्की वापरायचा आहे. मित्रांनो, कमी वेळामध्ये तुम्हाला खूप चांगली माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्ण शेड्यूल तुमच्या समोर मांडलेला आहे. हे शेड्यूल आहे तसं तुम्ही वापरू शकता का? नव्वद पंच्याण्णव टक्के वापरू शकता, पण जर तुमच्या प्लॉटमध्ये थोड्याशा गोष्टी बदल असतील तर तुम्हाला प्लॉटचा अभ्यास करून हे शेड्यूल वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. कांद्यामध्ये तुमचे इतर कोणतेही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा तुम्ही थेट आम्हाला BharatAgri ॲपमध्ये येऊन संपर्क करू शकता. कांदा पिकामध्ये बियाणं असेल, कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक काही तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायचं असेल तर BharatAgri ॲप्लिकेशन खूप चांगला पर्याय आहे. प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करा, ॲप्लिकेशन फ्री आहे आणि तिथून खरेदी करा. तुम्हाला खूप सारी त्या ठिकाणी माहिती देखील मिळणार आहे आणि स्वस्तात तुम्हाला औषध देखील खरेदी करता येणार आहे. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तूर्तास धन्यवाद.